अध्यक्ष, पत्रकार संघाचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय मुळे साहेब, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आदरणीय मदने साहेब, या उपसभागृह आम्हाला हमेशाच उपलब्ध करून देणारे आमचे लाडके आदरणीय लंगडे अण्णा आणि साहेबांचं नाव दुधाटे साहेब, तसेच इथं सर्व मला अतिशय प्रिय आणि माझ्या जिव्हाळ्याचे जीवलग असणारे सर्व पत्रकार मंडळी आणि विशेष करून आजचा जो दिवस आहे जागतिक पत्रकार दिन, त्यानिमित्त सर्व छायाचित्रकारांचे मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. विशेष म्हणजे आपल्या भारतामध्ये मदने साहेब सांगतात की त्याप्रमाणे की हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. पत्रकार म्हणतात की जे न दिसे सूर्यास ते दिसे कवीस, तशाच प्रकारे पत्रकार मंडळी असं आहे की सामान्य राहून असामान्य ज्या गोष्टी घडतात, ज्या की सामान्य लोकांवर त्याच्यावर लक्ष नसतं, अशी असामान्य बाब ते पत्रकारीच्या माध्यमातून ती जनतेसमोर प्रकर्षाने ती जाणवते आणि दिसते आणि त्याच्यावर चर्चा सुरू होते आणि त्याच्यावर इम्प्लिमेंटेशन नाही का अधिकारी त्याच्यावर ते सुरू करायला लागतात काम. उदाहरणार्थ तेलंगणामध्ये पत्रकारांनी एक कल्पना दिली होती की बाबा ते जे ठेके जे असतात याचे रेतीचे नाही का ते घाट असतात, त्याचा लिलाव होत नाही आणि जे शासनाचे जे घरकुल आहेत त्यांना रेती मिळत नाही आणि ती पण रेती त्यांना 5,000 रुपये ब्रासप्रमाणे परवडणारी नाही. शासनाचे 1.5 लाख रुपये असतात आणि त्याचा जर 25,000 रुपये जर त्याचे रेतीमध्ये जात असतील तर त्यांना बांधकामासाठी पैसे एकदम तुटपुंजे आहेत. तर त्या काळामध्ये जे मागचे चंद्रशेखर, मला वाटतं आत्ता मागचे आता होते ना मंत्री, मुख्यमंत्री मागचे पडलेले, हां KCR, हां त्या KCR पक्षाचे मुख्यमंत्री, त्यांनी सांगितलं की सगळ्यांना 5 ब्रास नाही का पूर्ण फ्री घरकुलांसाठी. हे कशामुळे शक्य झालं? हे केवळ एक बातमी आल्यामुळे झालं. भंडाऱ्यामध्ये मी असताना पत्रकार मंडळींनी अशी विचारणा केली होती की इकडं लाल सोनं म्हणून ओळखला जाते, दिल्लीपर्यंत जाते ती गेजगी रेती छोटी नाही का लाल, आणि इकडल्या लोकांना मिळतच नाही. 30,000 रुपये 35,000 रुपये टिप्पर घ्यायचं म्हणजे त्यांना किती अवघड आहे. तर तिथल्या कलेक्टर साहेबांनी सुद्धा त्यांना 3.5 ब्रासाचं टेंडर काढी, त्यांना 3.5 ब्रास यांना फ्रीमध्ये तुम्ही घेऊन जा, बैलगाडीने घेऊन जा, ट्रॅक्टरने घेऊन जा. हे केवळ एक पत्रकारितांनी एक बातमी दिल्यामुळं नाही का, म्हणजे त्यांच्या लेखणीमध्ये किती दम आहे हे आपल्याला निश्चितच अख्ख्या जिल्ह्याचा बॉस आहे. जिल्ह्यामध्ये लोकसंख्या कमी असते का, 5 लाख 10 लाख, एवढ्या लोकांवर प्रभाव टाकणारी ही बातमी आहे. सामान्य बातमी आहे का? नाही. मला सांगतो त्याचबरोबर आपण कालचा एक सण झाला नागपंचमीच्या दिवशी, ते नागांचं जे मिलन असतंय ते पत्रकार कुठं पोहोचतात माहीत नाही त्या छायाचित्रकारांनी. ते दोघांचं जे नागाचं जे मिलन आहे आणि त्या दिवशी लोक त्याची कशी पूजा करतात, आहे की नाही, हे नेमकं माणूस हा पोहोचतोय कुठं, एवढ्या अडचणीतून त्या सापापर्यंत जातोय कसा, ही फार मोठी बाब आहे. आपल्याला साप म्हणलं तर अंगावर काटा उभा राहतो. आणि तितकं मोठं शूटिंग करून व्यवस्थितरित्या आता मुळे साहेब दाखवत होते 1993ला साऊथ आफ्रिकन कंट्री ज्या आहेत, जमाका आहे की नाही, तिथून नाही तर बऱ्याच देश आहेत, सुडान वगैरे ह्या देश आहेत, तिथं इतकी गरिबी आहे आणि तो मुलगा जो आहे तो कुपोषित आहे. कुपोषित असल्यामुळे त्याला चालता येत नाही आणि तो गिधाड जो आहे ते माणसाला, जिवंत माणसाला खात नाही, ते मरण्याची वाट पाहतो आणि पत्रकार बघतो की हा मेल्यानंतर हा गिधाड खाणार. तो असा जो जो फोटो आहे त्याला फार मोठा पुरस्कार मिळाला. त्याच्यावर मला एक आठवते की मी जवळपास 2010ची गोष्ट आहे, अमरावतीमध्ये पूर आला की पलकड्या साईडला जाता येत नाही मेळघाटामध्ये, आणि तिथं कुपोषितांचं अतिशय जवळपास 80% प्रमाण आहे. जो मुलगा भविष्याचा, आपण म्हणतो की मुलगा तो भविष्य आहे, भारताचं भविष्य आहे, आणि तो कुपोषित, त्याचं वजनच जवळपास एक 5 वर्षाच्या मुलाचं जर वजन जर 7-8 किलो जर असेल तर तो भविष्यामध्ये काही करू शकणार नाही, आहे की नाही. तर त्या सगळ्या पत्रकार म्हणजे अमरावतीच्या पत्रकार मंडळीचे मी अजूनही धन्यवाद मानतो की तिथल्या जे कुपोषित मुलगा जो आदिवासी विभाग जो होता तर त्यांना इतक्या सुविधा शासनाने दिल्या, तुम्हाला सांगतो आजपर्यंत इतक्या सुविधा आहेत की अतोनात आहे. आणि ती त्याच्यापासून ती मला वाटतं त्याच्या आधी एक बातमी आली, त्याच्यापासून जो पोषण आहार जो शाळेमध्ये खिचडी जे आहार आहे ते मेळघाटामध्ये, अमरावतीमध्ये मेळघाट आहेत, कुपोषित मुलं होतात, तर तिथून तो आहार हा जो सकस आहार आहे ना सुरुवात झालेली ती फक्त केवळ एका बातमीमुळं. म्हणजे विचार करा की हा जो लोकशाहीचा आधारस्तंभ आपण म्हणून मोकळे होतो, परंतु त्याच्या पाठीमागची जी परिश्रम आहे, उठल्यापासून माझं ध्येय काय आहे की मला आज कुठली चांगली बातमी मिळेल, कुठला किचपत पडलेला आणि वंचित कुठला व्यक्ती आहे की त्याची बातमी त्याला, कारण हे सगळं पत्रिकामध्ये इतका दम आहे, इतकी ताकद आहे. मनोज भाऊने एक बातमी लावली की इकडे फार मोठा सुळसुळाट झालेला आहे <laughs> धंद्याचा, नाही जरा आम्हाला लहानचे लोक आणून मारू मारू त्याला शांत करावं लागलं. त्यावरल्या सर्व मंडळीचे आणि आवर्जून हजर असलेल्या पत्रकार मंडळीचे आणि सर्व चित्रकार मंडळींचे सुद्धा आम्ही खूप मनापासून आभार व्यक्त करतो आणि खूप खूप धन्यवाद देतो की मला सुद्धा बोलून अण्णाचे आणि विशेष म्हणजे अध्यक्षांचे आणि पत्रकार मंडळींनी मला निवडलं की आणि सत्कार केला. मी त्यांचे मनापासून खूप आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.